परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वरुड सर्कलमधून या ठिकाणी आताच उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान उमेदवार प्रतिनिधी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जिल्हा परिषद वरुड आणि पंचायत समिती वरुड या दोन गण आणि गटाचा फॉर्म या ठिकाणी आज दाखल केलेला आहे. वरुड जिल्हा परिषद सर्कलमधून संगीता राजेंद्र थिटे आणि शिला गोविंद थिटे या दोन उमेदवाराचा आज अर्ज दाखल केला आहे आणि पंचायत समिती गणामधून परमेश्वर ठाकरे यांचा या ठिकाणी उमेदवारी दाखल केला आहे.
काय तुमचा अजेंडा काय राहणार?
अजेंडा म्हणजे ज्या पंधरा वर्षामध्ये या जिंतूर तालुक्याचा आणि जिल्हा परिषद सर्कलचा कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांना, नागरिकांना शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी, आरोग्यासाठी आरोग्य सुविधा, ग्रामीण भागातले रस्ते या मागच्या पंधरा वर्षा काळामध्ये जिल्हा परिषद मार्फत पुरेशा सुविधा न मिळाल्यामुळं ते विकासाचे मुद्दे पुढे घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहोत.
जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
जनतेला एवढंच आवाहन इच्छ- करू इच्छितो की आपल्या परभणी जिल्ह्याचे कणखर नेतृत्व आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आपल्या रणरागिणी आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यांच्या माध्यमातून निश्चितच या जिंतूर तालुक्यातील वरुड सर्कल आणि अ, पंचायत समिती सर्कलचा विकास करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या निधीची आम्हाला कमतरता पडणार नाही. स मतदार बंधूंना एवढीच विनंती करणार आहे की आपण मागच्या तीन टर्ममध्ये ज्या ज्या उमेदवाराला निवडून दिलं त्या उमेदवाराने परत त्या गावामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री न करता समोरच्या विरोधकांना स्थानिक पातळीवरचा उमेदवार सुद्धा आमच्या विरोधात मिळू शकला नाही, ही शोकांतिका आहे. त्यांना आयात करून या जिल्हा परिषद गटा वरुड गटामध्ये त्यांना उमेदवार देण्याची वेळ लादली आहे.
ठिकाणी वरुड जिल्हा परिषद व पंचायत समिती गणामध्ये आताच उमेदवारी अर्ज भाजप पक्षाच्या वतीने अधिकृत दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान आज दिनांक एकवीस जानेवारी शेवटची घटका असून साडेतीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. यापूर्वी जे पण विरोधकाचे जिल्हा परिषद असो पंचायत समितीचे उमेदवार आहे, या नागरिकांनी निवडून दिले, परंतु हवा तसा विकास झालेला नाही. त्यामुळे विकासासाठी यंदा भाजप उमेदवाराला निवडून द्यावं असं त्यांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे. पुढील भाग हा आहे की आता साडेतीन वाजेपर्यंत सर्वच पक्षाच्या उमेदवारी घोषित होणार आहे. कोणकोणत्या पक्षाचे कोणकोणते उमेदवार कोणत्या सर्कलमध्ये आणि गणामध्ये होते हे निश्चितच आम्ही के- सार न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.